नमस्कार. गोकुळच्या बत्तीस ते तेहतीस योजना ज्या आहेत त्यामध्ये मुक्त गोटा गोटा ही एक योजना आहे आणि त्या योजनेच्या माध्यमातून आपण थोडी या ठिकाणी माहिती घेत आहोत. बंदिस्त गोटा आणि मुक्त गोटा. बंदिस्त गोटा हा पारंपरिक पद्धतीनं आपण केला जातो आणि मुक्त गोटा हा आधुनिक पद्धतीने केला जातो. मुक्त गोट्यामध्ये आणि बंदिस्त गोट्यामध्ये असा फरक आहे की बंदिस्त गोट्याला लाखो रुपये खर्च येतो, मुक्त गोट्याला त्याच्या पन्नास टक्के पंचवीस टक्केसुद्धा खर्च येत नाही. आणि जर मुक्त गोटा तुम्ही केला तर पाच दुभती जनावर असतील तर गोकुळची दहा हजार रुपये सबसिडी आहे, त्याच्यापेक्षा जास्त असतील तर पंधरा हजार रुपये सबसिडी आहे. या संकल्पनेतून जर आपण विचार केला तर खऱ्या अर्थाने मुक्त गोटा म्हणजे पूर्वी जनावरं चराई सोडली जायची, पण ही जरा चराई सोडायची जनावरं आता बंद झाली आणि एका ठिकाणी ठाणबद्ध झाली. आता ठाणबद्ध जनावर जर असतील तर गोट्यामध्ये शेण आणि मूत्र साठत असतं. आज साठलेल्या शेणामध्ये उद्या जंतू होतात, उद्या किडे होतात. मग इतके दिवस साचलेल्या जंतू शेणामध्ये मूत्रामध्ये किती किडे असतील आणि त्याच्यामुळे जनावर ते बांधलेलं असतं, ठाणबद्ध असतं आणि ते त्याची कास जी असते माणसानं हातानं धार काढली तर त्याची सडं जी येज आहेत ते अर्धा तास मिटत नाहीत, वासरू आलं तर पाऊण तास मिटत नाहीत, म्हशीनं धार काढली तर एक तास मिटत नाहीत. त्या काळात जर जनावर गोट्यात बसलं तर गोट्यातले जंतू सडात शिरतात आणि बंदिस्त गोट्यामध्ये मिथेन, अमोनिया आणि कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतो. हे तीन वायू जनावर आणि माणसाला पण घातक आहेत, त्याचा दुधावर आणि जनावरांच्या आरोग्यावर परिणाम होतो. म्हणून मुक्त गोटा ही संकल्पना आहे. आता मुक्त गोट्यामध्ये वैशिष्ट्य काय आहे की बंदिस्त गोट्याला जर चार माणसं काम करत असतील तर तोच मुक्त गोटा दोन माणसावर चालतो. बंदिस्त गोट्यामध्ये रोज शेण काढावं लागतं, मुक्त गोट्यामध्ये रोज शेण काढावं लागत नाही. बंदिस्त गोट्यामध्ये रोज जनावराला धुवावं लागतं, मुक्त गोट्यामध्ये रोज जनावराला धुवावं लागत नाही. आणि खऱ्या अर्थानं त्याचं वैशिष्ट्य काय आहे की मुक्त गोट्यामध्ये त्याला खेळता येतं, उड्या मारता येतात आणि त्याला कधी पाहिजे तेव्हा पाणी पिता येतं. बंदिस्त गोट्यामध्ये आपण संध्याकाळी सहाला पाणी पाजतो, दुसऱ्या दिवशी दहाला पाणी पाजतो, म्हणजे जवळजवळ सोळा तास त्याला पाणी पाजत नाही. आणि सोळा तास जर नाही पाणी प्यालं तर त्याच्या शरीरावर आणि मनावर परिणाम होतो आणि दुधावर परिणाम होतो. मुक्त गोट्यामुळं त्याला पाणी ओपन ठेवलेलं असतं, एक घोड जाऊ जाऊनसुद्धा ते पाणी पितं आणि उन्हाळ्यामध्ये नव्वद नव्वद लिटरसुद्धा ते जनावर पाणी पिऊ शकतं. दुधामध्ये पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी टक्के पाणी आहे, म्हणजे दहा लिटर दुधामध्ये साडेआठ लिटर पाणी असतं. जर दुधात ज्या जनावराला पाणीच नाही मिळालं तर दूध वाढीला चालना मिळत नाही आणि दूध वाढीला चालना मिळाल्यामुळे दूध धंदा आपल्या तोट्यात जाऊ शकतो बंदिस्त गोट्यामुळे. खऱ्या अर्थानं एक जनावर असं जर मुक्त सोडलं तर त्याचं अर्धा लिटर दूध वाढतं आणि तेच जनावर बंदिस्त गोट्यात बांधलं तर त्याचं अर्धा लिटर दूध कमी होऊ शकतं. आणि म्हणून ही मुक्त गोटाची संकल्पना आहे ही खऱ्या अर्थानं फार महत्त्वाची आहे. आपण त्याला चारा द्यायचा असतो, तो चारा दिल्यानंतर त्याला मोकळं सोडल्यानंतर जे पाणी आहे ते पाणी कधी पण पितं. त्याला सावलीला बसायचं असलं सावलीला जाऊन बसतं, उन्हात उभा राहायचं असलं उन्हात उभा राहतं, त्याला शेण टाकलेल्या जागेला बसायची इच्छा नसते ते बाजूला जाऊन बसतं. त्याला जर खेळायचं असेल, दुसऱ्या जनावरांसंग उंधडायचं असेल तर उंधळू शकतं, खाली लोळायचं असेल तर लोळू शकतं आणि त्याच्यामुळं त्याचं रक्ताभिसरण चांगलं होतं. अडीचशे ते पाचशे लिटर रक्त काशेपासून हृदयापर्यंत फिरल्यानंतर एक लिटर दूध तयार होतं. मग हे रक्ताभिसरण जर व्हायचं असेल तर मुक्त संचार गोटा ही संकल्पना सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ही प्रत्येक जर शेतकऱ्यांनी उत्पादकांनी राबवली तर त्यांचं दूध वाढल्याशिवाय राहणार नाही. तेहतीस बाय तेहतीसचा एक गुंठा असतो.
दहाशे एकोणनव्वदचा गुंठा असतो. एका गुंठ्यामध्ये सात ते आठ जनावरं आरामात राहू शकतात. माळी फार्मसारखा गोठा असेल तर एवढ्या मोठ्या प्रमाणात सुद्धा आपण तो मुक्त गोठा करू शकतो. जर पालापाचोळा खाली टाकला तर त्याच्यावर शेण पडतं, कुजतं आणि त्याचं कंपोस्ट खत तयार होतं. तीन महिन्यातून सहा महिन्यातून एकदा जर ते काढलं तर आपल्या शेताला कंपोस्ट खत मिळतं आणि जनावरांचं आरोग्य चांगलं राहतं. बंदिस्त गोट्यामध्ये सारखं डॉक्टर लागतो, मुक्त गोट्यामध्ये डॉक्टर लागत नाही. बंदिस्त गोट्यामध्ये कासेचे आजार जास्त होतात, मुक्त गोट्यामध्ये कासेचे आजार होत नाहीत. बंदिस्त गोट्यामध्ये जनावरांचं आरोग्य बिघडतं, मुक्त गोट्यामध्ये जनावरांचं आरोग्य सुधारतं. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, गोकुळच्या वतीनं जी योजना आहे ती सर्वांनी राबवावी आणि आपल्या गोट्यामध्ये मुक्त गोठा संचार करावा. धन्यवाद.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.